नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. आज व्हिडिओमध्ये एवढं म्हणजे छान ही व्हिडिओ, पण रेसिपीचा व्हिडिओच नाही बनवलेला आहे मी, कारण की आज भाजी भाजी करून खूपच टेन्शन आलं होतं. मग मी आज फक्त मसाले भात आणि कढी बनवली. मग मी रेसिपीचा व्हिडिओच नाही बनवला. आज मूड पण नव्हतं माझं व्हिडिओ बनवायचं, म्हणून मी आज थोडा कंटाळा पण केला, कारण बरंच नव्हतं. बघा माझे डोळे कसे झाले एडिटिंग करायचे, म्हणून म्हटलं 2-4 दिवस आता व्हिडिओच नाही बनवत. आलेले आहे, पाणी भरायची धावपळ चालू आहे माझी. सकाळचे 6 वाजले, 6 वाजता कंप्लीट पाणी येऊन जातं. तर टाकी भरली गेली वरची, तर मग आता खाली पण इथं डगमध्ये एक टाकी भरते आणि हे टब पण भरून घेणार आहे मी आता. इथलं भरलं गेलं की लगेच बाथरूममध्ये पण माझी एक टाकी ठेवलेली आहे, भरूनच ठेवावं लागतं एवढं पाणी मला, कारण की पाणी पुरतच नाही. 5 दिवसानंतरच पाणी येतं, तर मग हे पुरवावं लागतं एवढे दिवस पाणी सर्व काही. कोण नळी बादलीमध्ये टाकून मी आता बाथरूममध्ये घेऊन जाणार आहे. तिथं पण एक टाकी आहे, ती भरणार. आता माझ्या मंदिरात जायची तयारी झालेली आहे. हे बघा, सर्व काही घेतलेलं आहे मी, अगरबत्ती, कुंकू, कापूर, हे सर्व काही वस्तू मी इथं ठेवलेलं आहे. साखर प्रसादाला फुलं, कुयरी. तर चला पटकन जाऊन येते, कारण की आमच्या दारावरून आहे ना कानबाई माता जाणार आहेत, त्यांचं आज विसर्जन आहे. आमच्या दोघं माडीवाड्यातले ना लहान थोर सर्व काही इतके उत्साहित आहात ना की कोणताही कार्यक्रम इतका उत्साहाने करतात ना ते. तर आता कानबाई माताचा मोठा कार्यक्रम आहे लहान माडीवाड्यात, तर खूप उत्साहाने करतात ते. आता या 3च महिन्यामध्ये 2 वेळा मोठ्या माता बसल्या गेल्या, तर खूप छान उत्साहाने सर्व काही मदत करून मस्त कार्यक्रम पार पाडून देतात. तर चला, छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण की माता इकडनं जाणार आहेत, मातांचं दर्शन तुम्हाला दाखवणार आहे मी, फक्त मातांचं दर्शन दाखवणार आहे. तर चला, मी आता पटकन जाऊन येते मंदिरात. Bye bye. आमच्या गावात लहान माळीवाड्यामध्ये कानबाई मातेचा उत्सव आहे, तर बघा.
आता खूपच उन्हाळा चालू झालेला आहे. ऊन इतकं पडतंय ना, तर जेवण करायची पण इच्छा होत नाही. असं वाटतं ना की गार गारच काहीतरी खायचं. म्हणून मी बघा फ्रीजमध्ये बघितलं, चला म्हटलं काहीतरी असेल तर बघू. तर होतं टरबूज फ्रीजमध्ये, मग काढलं. आता मस्तपैकी कापते, छोटे छोटे काप करते. या दिवसामध्ये असंच असतं, जेवण कमी, पाणी पण जास्तच पिलं जाईल. त्यानंतर असं वाटतं ना की काहीतरी थंडच वस्तू खावंसं असं वाटतं. तर हे असं मी आता हे टरबूज कापलेलं आहे. आता बारीक काप करते त्यांचे, एका प्लेटमध्ये घेते. खूप छान मस्त. मला आहे ना टरबूज जास्त आवडतं. या दिवसामध्ये आहे ना मला टरबूजच जास्त आवडतं. हे बघा, असे मस्त छोटे छोटे काप करून घेणार आहे मी. आता याच्यावर आहे ना मस्तपैकी असं चाट मसाला, नंतर मग ते काळा नमक, म्हणजे ब्लॅक सिलेट म्हणतात त्याला, काळा नमक पण म्हणतात, तर ते टाकायचं वरून. नंतर आपलं रोज रेग्युलर यूजचं ते मीठ पण टाकायचं. आणि खूप या असं मी आता कापून घेतलेलं आहे. एवढं आता जे काही उरलेलं आहे आता फ्रीजमध्ये ठेवते. आणि याच्यावर मी आता बघा, हे आहे चाट मसाला, चाट मसाला टाकते आता. बारीक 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 सर्वीकडे मस्त असं टाकायचा. त्याच्यानंतर मी ना इथं हे घेतलं आहे आता बघा, हे काळा नमक, ब्लॅक सेलेट, हे पण आपल्याला इथं टाकायचं आहे. याच्याने पचन पण लवकर होतं. आणि हे आपलं मीठ, रेग्युलर मीठ. चला तर मस्तपैकी सर्व करूया.